जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आमची माय पूर्वी म्हणायची, इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. परंतु या देशामध्ये भाजपचं सरकार आलेलं आहे. हे सरकार कष्टकऱ्यांच्या विरोधामध्ये काम करतंय. हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधातलं विरोधी आहे. हिंगोली जिल्ह्यामध्येही आज एकही शेतकऱ्याचं पीक या ठिकाणी राहिलेलं नाही. या महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकरी, कित्येक तरी शेतकरी दर वर्षाला फाशा घेतात, दर वर्षाला मृत्यू पावतात, अनेक घरे उद्ध्वस्त होतात. परंतु या सरकारला, या भाजप सरकारला या याची कीव मात्र एक या ठिकाणी येताना दिसून येत नाही. म्हणून या भाजप सरकारला आमचा इशारा आहे की लवकरात लवकर या या आपण या दुष्काळ दौऱ्याचा आपण प्रत्येक जिल्ह्यावर जाऊन तिथले शेतकऱ्याचे पंचनामे करून तिथली कर्जमाफी करावी, तिथला ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्याच्या तोंडामधला येणारा घास आपण त्या ठिकाणी देण्यात यावा. शेतकऱ्याचा आपण अंत पाहू नये, हाच इशारा आज भीमशक्ती जिल्हा अध्यक्ष प्रमोद कुलदीपके या नात्याने देतोय आणि थांबतोय. जय जवान, जय किसान.